करणार आहे. तिखट आमटी आणि फिक्की असे दोन्ही फोडण्या देणार आहोत आपण. जिरे दोन्ही यामध्ये जिरं टाकून झालं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खूप खातात. उडीद डाळीची आमटी पटकन होते आणि ह्या भाजीला खूप चांगली चवसुद्धा येते. लसूण परतून झाला आहे. ज्यामध्ये आपल्याला तिखट भाजी करायची आहे त्यामध्ये हिरव्या मिरच्या चिरून टाकल्यात, कढीपत्ता टाकला आहे आणि फिक्या भाजीमध्ये आपण हिरवी मिरची किंवा तिखट लाल तिखट सगळं स्किप करणार आहोत. कोथिंबीर टाकली आत्ताच. थोडी कोथिंबीर लसूण परतताना जर टाकली तर त्यामध्ये एक चांगला स्वाद येतो. आणि छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण हिंग थोडंसं, कारण शिजवताना हिंग टाकलं होतं, थोडी हळदसुद्धा. आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण डायरेक्टली टाकणार आहोत शिज.